Ahmednagar बार असोसिएशनच्या वतीनं वकिलांनी काम बंद आंदोलन करून राहुरी येथील न्यायालयातील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करत भविष्यामध्ये अशा घटना थांबल्या नाहीत तर वकील संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलनं केले जातील असा इशारा वकील संघटनेनं दिला आहे.
यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश गुगळे, उपाध्यक्ष महेश शेडाळे, ॲडव्होकेट सतीश गुगळे, सचिव संदीप शेळके, advocate Anita Dighe, advocate Suhas Tone, advocate Mahesh Kale, advocate Vikas Sangle, advocate Aniket Zinjurde आदी वकिलांनी सहभाग घेतला होता. तसेच ही परिस्थिती गांभीर्याने घेऊन शासनाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा संमत करावा अशी मागणी Ahmednagar जिल्हा न्यायालय ते Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत देशात मोर्चा काढून निदर्शने दर्शवत जिल्हाधिकारी यांना ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा लागू करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेश शेडाळे, Ahmednagar बार असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे. हा जो राहुरी तालुक्यात आढाव दाम्पत्यावर जो खुनी हल्ला करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे, त्या खुनासंदर्भाचा तर खुनाचा तर आम्ही निषेध नोंदवतच आहोत, परंतु ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत अंमलात येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन हे आमचं कायम साखळी पद्धतीने चालू असणार आहे आणि ते आमच्या फक्त नगर पुरतंच मर्यादित नसून पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्याच्या बारचाही तसा ठराव झालेला आहे आणि सर्व आमच्या वकील मंडळीने असं ठरवलं आहे की आता जोपर्यंत प्रोटेक्शन ॲक्ट लागू होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचा हे आंदोलन मागं घ्यायचं नाही. शासनाला आता आताच एक थोड्या दिवसापूर्वीच एक एक संघपणाचं एक जरांगेंच्या माध्यमातून हे कळालेलं आहे की एक ताकद कशी असते एकतेची. वकिलांना एकत्र यायला व जरांगेच्या भूमिकेत जाण्यासाठी भाग पाडू नये. शासनाने लवकरात लवकर अध्यादेश जारी करावा, अन्यथा आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवणार आहोत.
राहुरी येथील जी घटना घडलेली आहे तिचा विरोध दर्शवण्यासाठी आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकरात लवकर लागू करण्यासाठी ही सर्व वकील मंडळी जी आहे, नगर जिल्हा बार असोसिएशनचे सगळे सदस्य आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. बाकीच्या सदस्यांनी जसं सांगितलं की कामकाज जे आहे ते तीन तारखेपर्यंत बंद ठेवलेलं आहे. त्याच्या पुढे जाऊन मी हे सांगू इच्छितो की न्यायालयाच्या बाहेर आम्ही लवकरच आता आमचे जे शिष्टमंडळ आहे त्यांच्याशी चर्चा करून आम्ही धरणे आंदोलनासाठी आम्ही बसणार आहोत. आणि जोपर्यंत हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत लागू होत नाही, MAHARASHTRA सरकार जोपर्यंत तो कायदा आणत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन जे आहे ते साखळी पद्धतीने चालू राहणार आहे. याबद्दल मी आज या प्रेसमध्ये सगळ्यांना सांगू इच्छितो. शिवाय त्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जिल्ह्यामधले जेवढे वकील संघटना आहेत तालुका बारच्या, त्यांनी पण या आंदोलनाला सपोर्ट जाहीर केलेला आहे. वेळ वेळेनुसार त्या त्या संघटनेचे सदस्य पदाधिकारी येऊन हे जे धरणे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आमच्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि हे आंदोलन जे याला वाईड स्प्रेड आणि मोठ्या स्वरूपात त्याला तीव्र जन आंदोलनाचं स्वरूप देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि हे सर्व जे चालू आहे ते आमचे वकील बंधू त्यांच्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठी आमचे हे सर्व प्रयत्न चालू आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.